Baramati कृषी प्रदर्शनामध्ये आपण बंदिस्त खेकडा पालन त्याबद्दलची माहिती, मोत्याची शेती कशी करावी आणि त्याबद्दलची संक्षिप्त माहिती, ए आय तंत्रज्ञानावर केलेला ऊस, त्यामुळं मिळालेलं दुप्पट उत्पादन, दुप्पट साखरेचं प्रमाण, त्याचबरोबर पन्नास टक्के पाण्याची आणि खर्चाची बचत याबद्दल बोलणार आहोत. तुर्की बाजरी आणि त्याची माहिती घेणार आहोत. चिया पीक, त्याचे फायदे, तोटे, त्याचं अर्थकारण, मार्केट याविषयी बोलणार आहोत. वेलवर्गीय टोमॅटोच्या वाणाविषयी बोलणार आहोत. रेन पाईप, मिनी स्प्रिंकलर, ठिबक सर्वांचं एकत्र जुगाड याची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर केंद्रीय कृषी मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ज्या तुरीच्या वाणाला भेट दिली त्या तुरीच्या वाणाविषयी बोलणार आहोत. त्यानंतर ए आय तंत्रज्ञानावर भोपळ्याचे विविध वाण त्यावर बोलणार आहोत. पेरणी ते काढणी सर्वच प्रकारची यंत्रसामुग्री आणि जुगाड यावर आपण बोलणार आहोत. अजून बरंच काही आहे. मी फक्त हा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रेलर दाखवतो आहे. पिक्चर संपूर्ण बघायचा असेल तर तुम्हाला कृषी प्रदर्शनाला थेट भ्याव भेट द्यावं लागेल आणि संपूर्ण माहिती तिथनं घ्यावी लागेल.
नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मी सध्या Baramati येथे आलेलो आहे आणि आपण बघू शकतो, या साईडला दाखव, या साईडला आपण गाड्यांची पार्किंग बघू शकतो. मोठ्या प्रमाणात गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि या पार्किंगवरून आपल्या एक अंदाज लक्षात येऊ शकतो की या ठिकाणी किती लोक आलेले आहेत. त्याच्यामुळं हे कृषी प्रदर्शन खास आहे आणि आपण शॉर्टमध्ये तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, बघू शकता आपण गोदावरी हे वाहन आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं आहे. आता काही दिवसापूर्वी भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या झाडाला भेट दिली होती. तेच हे झाड आहे. याचं हेक्टरी उत्पादन जवळपास बावीस ते पंचवीस क्विंटल आहे आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या बदनापूर कृषी विज्ञान केंद्रानं हे वाण प्रसारित केलेलं आहे. या वाणाचा कलर जो आहे तो पांढऱ्या कलरचा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये याची भारी आकाराच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी शिफारस होते.
आता तुम्ही स्क्रीनवर व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग अर्थात खेकडा पालन, यामध्ये खेकड्यासाठी स्वतंत्र प्लॅस्टिकचे क्रेट्स वापरले जातात. हे क्रेट्स एकाच रेषेत बांधले जातात. या क्रेट्सला खेकड्यांना खाद्य टाकण्यासाठी व निरीक्षण करण्यासाठी वरील बाजूने छिद्रे असतात. तसेच आतील विष्ठा व खाल्लेलं अन्न बाहेर जाण्यासाठी क्रेट्सच्या खालच्या बाजूला छिद्रे असतात. या पद्धतीमध्ये पाणी फिरते ठेवले जाते. पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी फिल्टरचा वापर केला जातो. हे व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग आहे. तुम्हाला गावरान पद्धतीनं अगदी कमी खर्चात लाखो रुपये महिन्याला कमवायचे असेल तर त्यासाठीचा सुद्धा एक व्हिडिओ मी केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला खेकडा पालन व्हिडिओची लिंक मिळेल, तिथे सुद्धा डिटेल माहिती दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतरचं मित्रांनो मोती शेती. शेतात एक हजार वर्गफुटाचा तलाव करून आवश्यक शिंपले बाजारातून आणायचे. दोन ते तीन दिवस शिंपले तलावात ठेवायचे. या काळात शिंपल्यांच्या मांसपेशी ढिल्या होतात आणि सहज सर्जरी होऊ शकते. शिंपल्यांची सर्जरी करून तुम्ही हव्या असलेल्या डिझाईन टाकून नायलॉनच्या बॅगमध्ये शिंपले भरून पाण्याने भरलेल्या भांड्यात ते दहा दिवसासाठी ठेवा.
रोज निरीक्षण करा, अन्यथा शिंपल्याचा मृत्यू होऊ शकतो. नंतर शिंपले तलावात टाकण्यात येतात. दीड वर्षाची प्रोसेस आहे. हवे तसे मोती तुम्ही बनवू शकता. मी तुम्हाला ही संक्षिप्त माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला मोत्याच्या शेतीविषयी अजून रस निर्माण झाला असेल तर यूट्यूबला जा, मोत्याच्या शेतीविषयीची संपूर्ण माहिती घ्या. डिटेल माहिती घेऊन त्या ठिकाणी ट्रेनिंग कुठं भेटतंय ते ट्रेनिंग करा, प्रॉपर मार्केट बघा आणि त्यानंतरच या व्यवसायामध्ये उतरा. काळजी घ्या.
Baramati कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं जे काय कृषक कृषी प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये ए आय तंत्रज्ञानावर आधारित ऊस शेती करण्यात आलेली आहे आणि ती प्रॅक्टिकल बेस आहे. तर ह्या मॅडम आपल्याला त्याबद्दल माहिती देत आहेत की काय आहे, एकदा थोडक्यात सांगा बरं.
हे हे अ, ऊसाची लागवड केलेली आहे एक मार्च दोन हजार चोवीस.
हां
तर हा साधारण जो ऊस तुम्ही बघताय हा साडेदहा महिन्याचा आहे.
हां हां
तर त्याच्यामध्ये ए आय ते आपण अ, शेती करतोय, तर त्याच्यामध्ये काय येतं, सेन्सर्स येतात.
हां हां
ते सेन्सर्स असतात, काही असतात मातीमध्ये असतात, अ, तर- तर काही वेदर स्टेशन्स येतात आणि सॅटेलाइट्स आणि ड्रोन, हे सगळा सेटअप भेटतो.
हम्म हां हो. हां
आणि तो सेटअप यूज करून आपण काय करतोय की त्या सेटअप मध्ये रिअल टाइम डेटा, म्हणजे एकदम रिअल आता सध्याची जी कंडिशन आहे, मातीला काय गरज आहे, काय मातीमध्ये आहे, काय किती प्रमाणात आहे, हे सगळी न- माहिती आपल्याला डायरेक्ट ते एका डेटाबेसला जाते.
हां
तर तो डेटाबेस आहे मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड अशा वेगळ्या वेगळ्या, ॲग्री पायलट अशा वेगळ्या वेगळ्या कंपनीसोबत कोलॅब आहेत, तर त्यांच्या डेटाबेसला जाते.
हो.
मग ते डेटाबेसनुसार सांगतात की अ, ते डेटाबेसमध्ये ते माहिती स्टोअर होती आणि ते डायरेक्ट एक अ, ज्यांच्याकडे तो सेटअप आहे त्यांना डायरेक्ट ते नोटिफिकेशन जातं की आत्ता तुमच्या सॉईलमध्ये फॉर एक्झाम्पल की आता ह्यात कार्बन किती आहे, आता यात नायट्रोजन किती आहे, कमी व्हायला लागलाय का, तर मग अ, कमी व्हायला लागलाय तर तुम्हाला गरज लागेल नायट्रोजनचं, मग कोणतं फर्टिलायझर किंवा म्हणजे कोणतं घटक अ, कमी पडतंय, कोणतं वाढतंय आणि कोणतं फर्टिलायझर द्यायचंय नाही द्यायचंय, पाणी किती द्यायचंय, पाणी किती प्रमाणात अ, आहे किंवा पेस्ट मॅनेजमेंट आपण जे म्हणतो येतं.
हम्म हम्म हां हम्म सगळ्या पद्धतीचं हे याच्यामध्ये लावलेलं आहे का, की जे जमिनीपासनं हवेपर्यंत सगळ्या पद्धतीचे अपडेट देईल?
हो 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 सर, ह हवेपर्यंत सगळे सगळे.
मग हे कुठली कंपनी आहे, कुठल्या ॲपद्वारे हे कंट्रोल केलं जातं?
कृषिक, हा केव्हीकेची जी कृषी कृषिक ॲप आहे ना,
कृषिक ॲपद्वारे. आता पलीकडच्या साईडला पारंपरिक ऊस, जे शेतकरी ऊस लावतात तशा पद्धतीचा ऊस लावलेला आहे आणि हा ए आय आधारित ऊस लावलेला आहे, तर त्याच्याने याच्यामध्ये काय फरक आहे?
त्याच्या आणि याच्यामध्ये मेन फरक आहे, तिकडं जो पाणी लागलंय ते साधारण तीन लाख लिटर पर्यंत लागलंय, तीन ला आणि इथं जे लागलंय ते एक लाख ऐंशी हजार लिटर पर्यंत लागलंय.
हा अच्छा,
आणि असंच नाही की फक्त एवढाच प्लॉटचा आम्ही सांगतोय, आम्ही जे सांगतोय ते ॲव्हरेज सांगतोय. आणि आपल्यासोबत कोलॅबमध्ये एक लाख एक हजार शेतकरी आहेत, तर त्यांच्यावर पण सेम डेमो, म्हणजे जे इथं करतोय ना ते सेम त्यांच्याकडे पण सुरू आहे.
त्यांच्या शेतावर.
हो, ते आपले ॲग्रोनॉमिस्ट
बरं, मला सांगा, याला किती खर्च येतोय? शेतकऱ्यांचं असं म्हणणं की खूप खर्च आहे, आम्हाला नाही परवडणार, आम्हाला नाही करायचं.
सर.
के व्ही के कृषी विज्ञान केंद्र Baramati यांचे आता सध्या त्यांनी एक ऑफर ठेवली आहे की तुम्हाला हा डेमोसाठी किंवा एक वर्षासाठी जर ट्रायल घ्यायची असेल तर त्यांनी क्यू आर कोड वगैरे दिले आहेत, तर ते स्कॅन केले ना तर तुम्हाला कळेल की दोन एकर एक सेन्सर जर तुम्ही जो एक सेटअप आहे ना तो लावला ना तर तो व्यापतोय किती दोन एकराचं ते तुम्हाला सांगतोय सगळ्या गोष्टी.
हा हो दोन एकरामध्ये लागतो. हम्म हम्म
तर ते तसं तर ते पडतंय साधारण दहा हजार रुपयाला एक वर्षासाठी रेंटनी.
रेंटनी जर घेतलं तर दोन एकरामधला ऊस लागवड आपण याच्या आधारे फक्त दहा हजारात करू शकतो.
रेंटनी हो करू शकतो.
म्हणजे या ज्या काय अपडेट आपल्याला भेटतात आणि याच्यातनं थोडक्यात सांगायला झालं तर नेमकी गोष्ट नेमक्या वेळी देण्याचं काम याच्या माध्यमातून आपण करू शकतो.
हो, आणि सॉइलची हेल्थ वाढतीये, पाणी
याच्या येस मग याच्यामध्ये सॉइल टेस्टिंग पासनं तर सगळं सांगतं काय वेदर पर्यंत?
सगळं वेदर पर्यंत, वेदर स्टेशन, हा पाऊस येईन का किंवा कोणता रोग येण्याची शक्यता आहे किंवा सगळेच पेस्ट मॅनेजमेंट वगैरे सगळेच.
ओके हो ओके. विकत घ्यायचं झालं तर किती?
विकत घ्यायचं झाले तर इथं खूप सारे ब्रँड्स आलेले आहेत.
हा हा
आता आता फसल म्हणून एक ब्रँड आलेला आहे, त्यांचं काहीतरी चाळीस ते पन्नास हजारामध्ये ते विकत देत आहेत डायरेक्ट सेटअप सगळं.
अच्छा. हा, पण एक गोष्ट इथं क्लिअर होणं गरजेची आहे की हे ए आय तंत्रज्ञान फक्त दोन एकरासाठीच चाळीस हजार रुपये त्याचे वेगळे लागतील, बाकी उत्पादन खर्च तर लागणारच आहे जो लागायचा तो, बरोबर?
हो,
फक्त एवढंच आहे की हे चाळीस हजाराचं इन्स्टॉलेशन केल्यानंतर तिकडचा उत्पादन खर्च थोडाफार कमी होणार आहे, कारण की जे पाहिजे तेच तुम्हाला पिकाला देता येणार आहे.
कमी होणार आहे, तेच मिळणार आहे. हो, आणि जमिनीचा कस जो म्हणतात तो वाढणार आहे.
बरं, मग एकंदर तिकडचा उत्पादन खर्च फार झाला तर एकरामागचा दहा पंधरा वीस हजार कमी होईल, पण हा चाळीस हजार रुपये वरचा वाढतोय तर याच्यामुळे उत्पादनामध्ये याची सरबसर होतीये का?
हो, उत्पादन ह्याचं खूप जास्त आहे.
अच्छा, त्या पारंपरिक आणि याच्यामध्ये उत्पादनाचा किती फरक आहे?
आता ही ही व्हरायटी झाली तर ह्या व्हरायटीचा तिकडं आहे तो sixty five to seventy ton per acre भेटतं ॲव्हरेज.
हा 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 हा
तर इथं आता साडे दहा महिन्याचा ऊस आहे हा, तर हा बसतो एकशे वीस टन ॲव्हरेज.
अच्छा बर बर
तर फरक आहे ना. आणि अजून एक, आपल्या आपण शेतकरी म्हणून आपल्याला काय टन महत्वाचं असतं, ए वेट किती बसते, तसं फॅक्टरीजला महत्वाचं असतं ते सुक्रोज पर्सेंटेज, साखर उतार म्हणतात ते.
हो येस हो
तर तो पडतो इथं अठरा पर्सेंट पडतो, तर तिकडे नऊ पर्सेंट पडतोय. मग हा हो, आता ह्या ऍपनी काय होणार आहे ना की फक्त आपण म्हणजे आपल्याला तर कळतंयच, पण फॅक्टरीज जर आपल्यासोबत असतील कोलॅबमध्ये तर त्या कारखान्यांना कळतंय डायरेक्ट की हा हा ऊस आला एवढ्या एवढ्या दिवसात, कारखान्याचं मॅनेजमेंट होतंय.
अरे बापरे, डबलचा फरक आहे. हो बरोबर. थोडक्यात कारखान्याला कळेल की तिकडे की बा इथं कोणाच्या याच्यात किती शुगरचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला जागेवर त्याचा जास्त रेट भेटू शकतो.
हो हो हो, जास्त रेट शेतकरी फॅक्टरीवाले आपल्याकडे येणार ना की आपण त्यांच्या मागे लागणार.
व्हरायटी कुठली आहे ते सांगा आणि त्याबद्दल शॉर्टमध्ये माहिती द्या टोमॅटोची.
नमस्कार, ही टोमॅटोची वेलवर्गीय अठ्ठावीस चौऱ्याऐंशी व्हरायटी आहे, संकरित स्वीडन बेस व्हरायटी आहे.
हा
याच्यामध्ये सांगायचं झालं तर ही आठ ते बारा महिने व्हरायटी चालते. तर ह्याच्यामध्ये सांगायचं आहे गावरान टाईपमध्ये व्हरायटी येते संकरित.
हम्म हम्म
आणि ह्या व्हरायटीचं तुम्ही इकडून आला तुम्ही बघितलं तर शेवटपर्यंत तुम्हाला एक समान टोमॅटोची लागण दिसते. हे टोमॅटोची लागण का केली आहे जर आपण ह्या हे पस्तीस ते चाळीस फूट हाईट वाढते याची.
हो हो याची टोटल हाईट किती होते? हा हा
आणि ह्याच्यात जे टोमॅटोची एक, एक समान झाले, हे कशामुळे झाले, झायटोनिक के म्हणून आपण एक खत आहे जे वापरलं ह्याच्यामध्ये, हे खत दिसेल तुम्हाला.
हा हो, काय कंटेंट त्याच्यामध्ये?
हा डेमो ह्याच्यामध्ये बायो बायो फर्टिलायझर आहेत, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत, जे काय करतात तुमच्या जमिनीतले जे पण पोटॅश आहे ते शंभर टक्के वरती उचलून द्यायचं काम करतं.
अच्छा, बर,
त्याचबरोबर काय करतंय, तुमची जमीन भुसभुशीत, त्यात पॉलिमर आहेत, जमीन भुसभुशीत करायचं काम करतंय. आणि ह्या व्हरायटी बद्दल सांगायचं झालं तर एक गावरान वाण आहे, टिकवण क्षमता जास्त प्रकारे ठेवण्याचं काम करतं हे.
हा
ह्याची जे साल आहे हे जाड असल्यामुळे ह्याची टिकवण क्षमता जास्त आहे साठवणीक, त्यामुळे मार्केटला शेतकऱ्यासाठी खूप चांगले आहे.
हो. आणि यील्ड यील्ड किती याचा?
याचं यील्ड सर्वसाधारण पन्नास ते पंचावन्न टन एकरी यील्ड निघतं ह्याचं.
ओके,
हा वेल वर्ग आहे पूर्णपणे, ह्याला स्टेजिंग लागतं, जसं तुम्ही बघू शकता हे पस्तीस ते चाळीस फुटापर्यंत हा वेल वाढतो.
हो हो.
सिंगल शूट आहे.
ड्युरेशन किती याचं?
आठ महिन्यापर्यंत चालते व्हरायटी, आठ ते नऊ महिन्यापर्यंत.
बरं, चालेल, thank you. की हा भोपळा कोणता आहे, ही व्हरायटी कुठली आहे आणि त्याच्याबद्दल माहिती द्या.
ही वरद व्हरायटी आहे आणि मागे जी लावली राऊंड शेपची ती Niharika variety.
हां हां हां
Mainly export purpose variety आहे, लॉंग शेल्फ लाईफ आहे याची.
हां हां
अं, आता शेतकऱ्यांना फायदा पाहिजेच ना, मग एक्सपोर्टनी फायदा वाढतो, एक्सपोर्टला प्राइस पण जशी भेटते.
अच्छा. तु तुम्ही म्हटलं ए आय वापरलेलं आहे, तर मग ए I A I याच्यामध्ये कशा पद्धतीनं काम करतं?
हा, ए I tool तिथं सॉइल डिटेक्शन वापरलेलं आहे.
हां
ते सॉइल डिटेक्शन मध्ये काय विषय आहे, अं, तर ते आपल्या सॉइल मध्ये मॉइश्चर आणि टेम्परेचर किती आहे ते डिटेक्ट करून तुमच्या मोबाईलवरती ती माहिती भेटेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की इरिगेशन कधी द्यायचंय.
हां बरोबर.
जर मॉइश्चर कंटेंट कमी झालं सॉइल मधलं तर तुम्हाला मोबाईलवरती नोटिफिकेशन येणार, मग त्याच्यानुसार मग तुम्ही इरिगेशन द्यायचं.
हां
अं, ही फक्त सॉइलसाठी. तसंच एक मोठं टूल आहे, त्यामध्ये ऑल इन वन सनलाईट किती आहे, तुमची टेम्परेचर किती आहे, आर्द्रता किती आहे, अं, वाऱ्याचा वेग कसा आहे, अं, आर्द्रता वाढली तर किड्यांची येण्याची शक्यता आहे का, मग खत द्यायची गरज आहे का, इरिगेशन द्यायची गरज आहे का, हे सगळं डिटेक्ट करून तुम्हाला मोबाईलवरती माहिती भेटेल.
हां हां ॲपवर कळेल.
हा, ॲपवरती कळेल.
तुमचं ॲप आहे का तुम्ही डेव्हलप केलेलं त्यासाठी?
हा, अं, आमचं नाहीये, फायलो कंपनीचं ॲप आहे, अं, त्यांची रिप्रेझेंटेटिव्ह आम्ही.
अच्छा, बरं. मग आता याचं काय, हे प्रायोगिक तत्वावर इथं उत्पादन घेताय तुम्ही?
हा,
बरं बरं. काय याचं हेक्टरी एकरी उत्पादन?
एकरी पर हेक्टर उत्पादन साठ टन पर हेक्टर आहे, अं, बरद व्हरायटीचं.
अच्छा अच्छा, आणि एक्सपोर्ट करायचं मोठ्या प्रमाणात.
हा, एक्सपोर्ट पर्पज.
चालेल, thank you. हां.
तुर्की बाजरी तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. पौष्टिक आहे, आरोग्यास फायदेशीर आहे, गावरान प्रकार आहे, एकसारखी वाढ होते, ताटे अधिक आहेत, सत्तर ते नव्वद सेंटीमीटरचं एक कणीस त्याचं लांब असतं, साडेतीन महिन्यात काढणीला येतंय, अधिक फुटवा आहे, जनावरांना चारा हा चवदार लागतो, त्याचबरोबर उत्पादनही अधिक होतं. खरीप व उन्हाळी अशा दोन्ही सीझनमध्ये हे लागवडीस योग्य आहे. पस्तीस ते चाळीस क्विंटल उत्पादन हे ओलिताखाली देतं, तर पंचवीस ते तीस क्विंटल उत्पादन हे हेक्टरी त्या ठिकाणी जिरायतीमध्ये अर्थात कोरडवाहूमध्ये देतं. त्यानंतर तुम्ही स्क्रीनवर बघत आहात चिया. चिया हा आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो. याचं बियाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी दोन ते पाच किलो एकरी लागतं आहे. सर्व प्रकारची जमीन याला चालते, सर्व प्रकारचं हवामान याला चालतं. तीन ते सात क्विंटल एकरी उत्पादन हे देऊ शकतं. हे गुलेटिन फ्री आहे, याच्यामध्ये गुलेटिन नसतं.
त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये पोषक तत्व आहे. दोन हजार तेवीस हे वर्ष आपण आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष म्हणून साजरं केलं. त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, नाचणी असेल, राळं असेल, इतर प्रकारचे तृणधान्य असतील आणि त्याची प्रोसेस पाकडणं असेल, धान्य काढणे असेल, चाळणे असेल, भरडणे असेल, त्याच्यापासून पीठ तयार करणं असेल, एकंदर संपूर्ण देखावा त्या ठिकाणी आहे. आणि हे आपले पूर्वज अशा पद्धतीनं जगत होते आणि या पूर्वजांना आपल्या आरोग्याची, पोटाची काळजी होती. परंतु सध्या ना आपल्या स्वतःला पोटाची काळजी आहे, ना आपल्या सरकारला आहे, ना नागरिकांना आहे, ना शेतकऱ्यांना आहे, कोणालाच नाही आहे. त्याच्यामुळं माणसाचं आयुष्य पन्नास पंचावन्न झालं आहे, माणसं मरायला लागलीत, कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर याच्याकडे जाणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर आपण प्रत्येक कृषी प्रदर्शनात बघतो तशा पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रकारचे फवारणी यंत्र, पेरणी यंत्र आणि एकंदर जुगाड आपण ज्याला म्हणतो ते दिलेले आहे. त्याचबरोबर कापूस वेचणी यंत्र हे विशेष या ठिकाणी आहे. मकेचा हार्वेस्टर आहे, ऊस कापणी यंत्र आहे, अशा पद्धतीचं सगळं काही या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी फुलांच्या असंख्य प्रजाती होत्या, असंख्य होत्या, मोजता येतील इतक्या नव्हत्या, न मोजता येतील इतक्या होत्या. वेगवेगळे फुलं त्या ठिकाणी होते आणि विशेष करून हे फुलं सगळे एक्सपोर्ट होणारे होते आणि या फुलांचं अर्थकारण खूप मोठं आहे आणि विशेष करून मोठ्या प्रमाणात कंपन्या या ठिकाणी होत्या. हे सगळं कंपन्यांचंच नियोजन होतं, कंपन्या सगळ्या माहिती देत होत्या आणि कंपन्यांनीच त्यांचे डेमो त्या ठिकाणी टाकले होते. त्या ठिकाणी तुम्ही फ्लॉवरसुद्धा बघता आहात स्क्रीनवर. त्यानंतर तुम्ही बघताय स्क्रीनवर रेनगन तुम्हाला दिसते आहे. त्या ठिकाणी ते एंट्री देत नव्हते वरती जायला, पण मी खालूनच ही शूटिंग त्या ठिकाणी घेतलेली आहे. एकंदर सगळा लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण ज्याला म्हणतो, प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सगळं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, या ठिकाणी ठिबक आहे, मिनी स्प्रिंकलर आहे, त्याच्यानंतर एक थोडा मोठा स्प्रिंकलर आहे. असा सगळ्या पद्धतीचा जुगाड त्या ठिकाणी होता. रेन पाईपसुद्धा त्याच्यामध्ये होता. त्यानंतर आपले व्हिडिओ बघणारे आपली फॅन मंडळीसुद्धा मला त्या ठिकाणी भेटली. ती माझी खरी ऊर्जा आहे. त्यांना भेटून मला खूप आनंद झाला. काहींसोबत फोटो काढता आले तर ते मी याच्यामध्ये घेतलेले आहेत. शेतकरी मायबापांनो, बंधू भगिनींनो, असं मोबाईलवरून कृषी प्रदर्शन बघता येत नसतं, तिथं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे. जवळपास हजारो कंपन्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत, ते त्यांचं प्रात्यक्षिक दाखवत आहेत. त्याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे ए आयची होती, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण ज्याला म्हणतो, तर ते सुद्धा तुम्हाला तिथं बघता येईल. तुम्ही अशा कृषी प्रदर्शनांना भेट दिली पाहिजे, सगळ्या पद्धतीची माहिती त्या ठिकाणी घेतली पाहिजे. हा ट्रेलर होता, इथून अजून खूप काही त्या ठिकाणी तुम्हाला शिकायला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अवश्य अशा कृषी प्रदर्शनांना गेलं पाहिजे, भेट द्या. चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. Thank you, धन्यवाद.